नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. यानुसार जिल्हाधिकारी बुलढाणासाठी नवीन भरती आहे ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. याबद्दलची विस्तारित माहिती, जाहिरातीबद्दलची डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. पाहू शकता, जी अधिकृत जाहिरात आहे, अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील जिंगाव सिंचन प्रकल्पासाठी भूसंपादन करण्यासाठी कंत्राटी तत्वावर सेवानिवृत्त वर्ग दोन अधिकारी कर्मचारी भूसंपादन नियुक्त करण्याबाबत. यानुसार संदर्भ आहे महसूल आणि वन विभाग मंत्रालय मुंबई यांचे शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार बारानुसार जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या आधिपत्याखालील उपविभा विभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी यांच्याकडे बुलढाणा जिल्ह्यातील जिंगाव सिंचन प्रकल्प तसेच राष्ट्रीय महामार्ग, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक मंडळ विस्तार आणि भक्ती महामार्गाचे भूसंपादनाची कामे मोठ्या प्रमाणात सुरू असून सदर भूसंपादन करण्यासाठी खालील नमूद केलेल्या पदांसाठी सेवानिवृत्त कर्मचारी कंत्राटी तत्वावर नेमणुकीकरता दहा जून दोन हजार चोवीसपासून ते वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहेत. यानुसार तपशील पाहू शकता. पदांची माहिती देण्यात आलेली आहे. उपविभागीय अधिकारी बुलढाणा आस्थापनेचं नाव आहे, पदाचं नाव आहे सहाय्यक विशेष कार्य अधिकारी, एक जागा आहे. वरिष्ठ सहाय्यक कार्यालयासाठी एक जागा. यानंतर दुसरा आस्थापना आहे उपविभागीय अधिकारी जळगाव जामोदसाठी सहाय्यक विशेष कार्य अधिकारी एक आणि वरिष्ठ सहाय्यक कार्यालयासाठी एक आहे. अशा पद्धतीने तिसरा जो आस्थापना आहे उपविभागीय अधिकारी खामगावसाठी सहाय्यक विशेष कार्य अधिकारी एक जागा, त्याचबरोबर वरिष्ठ सहाय्यक कार्यालय याच्यामध्ये एकूण एक जागा आहे आणि डेटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी दोन आहेत. चौथं जे आहे आस्थापनाचं नाव आहे उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा, याच्यासाठी एकूण वरिष्ठ सहाय्यक कार्यालयासाठी एक आहे. आणि त्यानंतर पाचवं जे आस्थापना आहे समन्वय अधिकारी भूसंपादन जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा, याच्यामध्ये पाहू शकता सहाय्यक विशेष कार्य अधिकारीसाठी एक जागा, त्याचबरोबर डेटा एंट्री ऑपरेटरसाठी दोन आहेत आणि मदतनीस हेल्परसाठी एक, अशा एकूण चौदा टोटल जागा आहेत. जिल्हाधिकारी बुलढाणा अंतर्गत या जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये विस्तारित माहिती पाहूयात. सदर भरती जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत निवड समितीद्वारे कंत्राटी पद्धतीने करण्यात येईल. यामध्ये सहाय्यक विशेष कार्य अधिकारी या पदासाठी सेवानिवृत्त नायब तहसीलदार तसेच वरिष्ठ सहाय्यक भूसंपादन पदासाठी सेवानिवृत्त अव्वल कारकून जनशासनाकरता भूसंपादन करण्याचा भूसंपादन कामाचा अनुभव आहे असे सेवानिवृत्त कर्मचारी सदर पदाकरता अर्ज करू शकतील. वयोमर्यादा सत्तर वर्षापेक्षा जास्त नसावी.
तिसरं जे आहे डेटा एंट्री ऑपरेटर पदाकरता किमान शैक्षणिक पात्रता बारावी pass, M S C I T परीक्षा उत्तीर्ण, तसेच मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. चौथ्यामध्ये पाहू शकता मदतनीस या पदाकरता किमान दहावी पास तसेच पूर्वी काम केल्याचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. यानंतर अर्जदाराने अर्जासोबत पदासाठी आवश्यक अर्हतेनुसार पुरावे प्रमाणपत्रे जोडावीत. त्याचबरोबर शासकीय सेवेत निवृत्त झाल्याचा पुरावा असणे सुद्धा आवश्यक आहे. यामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर मदतनीस या पदांकरता हे पुरावे लागू नाही आहेत. यानंतर पाहू शकता अर्ज करण्यासाठीची डिटेल देण्यात आलेली आहेत. उमेदवारांनी आपले अर्ज जिल्हा अध्यक्ष निवड समिती, जिल्हाधिकारी बुलढाणा, समन्वय अधिकारी, भूसंपादन शाखा या पत्त्यावर स्वतः अथवा पोस्टाने दिनांक वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत पोहोचतील या निर्देशाने पाठवावेत. वीस जून दोन हजार चोवीस नंतरचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. त्याचबरोबर ही नियुक्ती अकरा महिन्यांसाठी असणार आहे, म्हणजे कंत्राटी पद्धतीने असून त्याच्याबद्दलची पुढची मुदतवाढ याबद्दलची माहिती जे जिल्हाधिकारी आहेत ते घेतील. याबद्दलचे अर्ज करण्यासाठी तुम्हाला एका कोऱ्या पेपरवर अर्जचा फॉर्मॅट करून म्हणजे अर्ज लिहून त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट जोडून वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवर पाठवायचे आहेत. यानंतर जी पुढची प्रोसेस असेल याबद्दल जिल्हाधिकारी बुडवा बुलढाणा यांच्या अंतर्गत तुम्हाला जी माहिती आहे प्रोसेस कॉन्टॅक्ट नंबरद्वारे कळवली जाईल. अशा पद्धतीने जी भरती आहे इथे पाहू शकता जो अर्ज देण्यात आलेला आहे हा अर्जाचा फॉर्मॅट फिल आउट करून प्रिंट आउट काढून फिल आउट काढून तो दिलेल्या ॲड्रेसवर पाठवला जाऊ शकतो. यानंतर पुढच्या प्रोसेसबद्दलची अपडेट कळवली जाईल. त्याचबरोबर याच्याबद्दलचे जे पुढच्या ज्या अपडेट्स असतील त्यासाठीच्या आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.